C Marathi, चर्चाही होणारच.
पुन्हा एकदा भारत मातीत पेरला गेला तरच उद्याचा पुन्हा भारतीय उगवेल. माणुसकी हरवत चाललेल्या या काळात माणुसकीच्या नात्यानं समाज उभा करण्याची गरज आहे. संवेदनशीलतेची बीजं घर आणि शाळा या दोन्ही माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनात रुजली पाहिजेत, असं परखड प्रतिपादन विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे यांनी केलं. ते दी न्यू इंग्लिश स्कूल व नभू पाटील ज्युनियर कॉलेज, चंदगड इथं आयोजित वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. त्यांच्या विचारपूर्ण भाषणानं उपस्थित विद्यार्थी, पालक, शिक्षक वर्ग भारावून गेला. मनातला भारतीय मरू देऊ नका हा संदेश त्यांनी प्रभावी शब्दात दिला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष GS Patil होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणासोबतच संस्कार, क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमांचं महत्त्व अधोरेखित केलं. यावेळी ॲडव्होकेट NS Patil यांनी आजचा विद्यार्थी आणि त्याचे कर्तव्य या विषयावर विचार मांडले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व शैक्षणिक अहवाल वाचन प्राचार्य RP Patil यांनी केलं. शाळेच्या शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचा सविस्तर आढावा त्यांनी सादर केला. वर्षभरात विविध क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं यश प्रभावी सूत्रसंचालन संजय साबळे व अर्चना रेळेकर यांनी केलं. आभार प्रदर्शन VN Kamble यांनी मांडलेत. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव आणि समाज प्रबोधनाचा संदेश देणारा हा समारंभ चंदगडच्या शैक्षणिक जीवनात एक संस्मरणीय ठसा उमटून गेला. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
आणि विकास का मला सारखं म्हणायचा, हे असं कशाला पाहिजे, तिथंच कशाला पाहिजे. आणि एक दिवस ते आलं, म्हणला माझ्यासोबत चल. म्हटलं कुठे? म्हणलं मला मुलगी बघायला जायचं, लग्न करायचं. म्हटलं मी नाही येत, तू जा. नाही म्हटलं तूच चल. म्हटलं मी का? तर म्हटलं तू सोबत असलास की मला पसंत कर, म्हणून चल, मी तिकीट काढतो म्हटलं. म्हटलं चल. मग आम्ही रेल्वेनं निघालो तर मुलगी विदर्भात होती, अकोला जिल्हा. महाराष्ट्र एक्सप्रेसला आम्ही गेलो, पश्चिम महाराष्ट्र संपला आणि तिकडे विदर्भ सुरू झाला. खिडकीतनं बाहेर बघायला लागलो त्यावेळी लक्षात आलं इकडं पण कापूस आणि इकडे बी कापूस. विदर्भात सगळा कापूसच दिसायला लागला. एवढा कापूस ह्यानं पहिल्यांदाच बघितला, कारण आम्ही नुसता ऊसच बघितलेला आतापर्यंत. एवढा कापूस बघितला ह्याच्या डोक्यात आलंच. म्हटलं एवढ्या कापसाच काय करायचं? मी म्हटलं आपल्याला काय करायचं, तू चल. मलाच माहित नव्हतं कापसाचा उपयोग काय काय, वातीलाच कापूस वापरते एवढंच माहित होतं. आणि ते सारखं विचारायला लागलं कापसाच काय करायचं. मी म्हणाले आपल्याला काय, तू बस ना. आम्ही त्या मुलीच्या दारात आलो तर त्या दारात पण सगळा कापूस आणून ठेवला होता त्या पोरीच्या बापाने शेतकरी. ती परत त्या कापसाकडे एकटक बघायला लागली. तिथं उमऱ्यात चप्पल काढताना मला विचारते हात जोडून, कापसाच काय? म्हणजे तू आज चल.
आम्ही आत गेलो, आत बसलो, पोरगी समोर आली, ती समोर बसली. आम्हाला ते फव खायला दिल्या. जगात कुठं जरी गेलं तर आम्हाला पोहे देतात, पण आम्ही कोल्हापूर सांगली माणसं फवच खातो. ती फव खाल्लं, चहा प्याला आणि पोरीचा बाप म्हणला, काय विचारायचं असेल तर विचार. तर ह्यानं असं चौकटीतनं बाहेर नजर टाकली, कापूस दिसला, डोकसं खाजवलं. म्हणला, मामा एवढ्या कापसाच काय करायचं? त्या पुरगे डोळ्यात डोळे घालून म्हटला, कापसाच काय करायचं? ती पुरगी एकटं आमच्या तोंडावर बघायला घाबरली. आणि मग त्यांच्या लक्षात आले, ही जी रेंज केली आम्हाला हाकलून दिलं. आम्ही परत गावात आलो. घरच्यांनी विचारलं, विकास मुलगी कशा? आयत कापसाच काय करायचं? आणि मग ज्याला दिसल त्याला ती विचारायला लागला, कापसाच काय करायचं, कापसाच काय करायचं? आणि ती येडं झालं. त्याची दाढी वाढली, केस वाढले, घरच्यांनी पण नाद सोडला. आधी सगळेजण मलाच दोष द्यायला लागले, ह्याच्या सोबत गेलो म्हणून. म्हटलं मी राहिलो, म्हटलं कस तरी येडा व्हायचा, मी वाचलोय म्हटलं. आणि मग आमच्या गावातला हॉटेलवाला त्याला राहिलेले भजी खायला द्यायचे. मग ते भजी खात बसायचं झाडाखाली. आणि परवा त्याला असे राहिलेले भजी दिले पेपरमध्ये, ते पेपरमधले असे भजी खात बसलो. त्यानं तो शेवटचा भजी तोंडात टाकला, त्या पेपरातल्या मिरच्या झाडल्या आणि त्या पेपरच्या तुकड्यात बातमी होती, त्यानं वाचली. बातमी अशी होती, कापूस जळून राख झाला. कापसाला आग लागली, कापूस जळून राख झाला. आणि हे जोरात हात वर करून ओरडलं, जाळायला ठेवला होता कापूस म्हणला. आणि ती शान झालं. आता कुणा कुणाला वाटते आग्या ड्रिंगच कशाला आणि हे कविताच कशाला, हे मनोगतच कशाला, तर तुला जाळायला तू बस. ती निगेटिव्ह डोक्यातनं काढून टाक. आणि बरीच लोक अशी असतात, काय काय पोरं.